उपवासामध्ये आपल्याला काहीतरी तिखट आणि चमचमीत खावेसे वाटत असते, तर आज आपण बनवूयात अगदी दहा मिनिटात तयार होणारे झणझणीत आणि तोंडाला चव आणणारे मस्त असे रताळ्याचे काप. रेसिपी खूप सोपी आहे. आज मी माझी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. चला तर मग सुरुवात करूयात. सुरुवातीला रताळ्यांचं साल काढून घ्यायचं आहे. इथे मी मध्यम साईजची तीन रताळी घेतलेली आहेत. साल काढून झालेला आहे, पुढचं मागचा भाग काढून टाकला आणि आता रताळ्याचे असे चांगले मध्यम साईजचे काप करून घेऊयात. जास्त जाड करायचे नाहीत किंवा जास्त पातळी करायचे नाहीत. बघा आपले हे सगळे रताळ्याचे काप तयार आहेत आणि आता ते काप भांड्यामध्ये घालूयात. त्या भांड्यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे, कारण रताळीचे काप हे लगेच काळे पडतात, त्यामुळे असं पाण्यात घालून ठेवायचं आणि नंतर आपण त्या पाण्यातून काढून एका प्लेटमध्ये असं अरेंज करून घेऊया. आणि इथं आता लाल मिर्च पावडर घेतलेली आहे मी, काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे आणि दोन चमचे छोटे चमचे मी इथं चवीनुसार लाल मिर्च पावडर या कापवर घालत आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. उपवासांमध्ये जर तुम्ही जिरा पावडर किंवा धनिया पावडर खात असाल तर तेही इथे तुम्ही घालू शकता. तर इथे बघा मी आता अर्ध्या लिंबाचा रस पण आपण इथे घालून घेऊ, त्यामुळे या रताळ्याच्या कापला चांगली आंबट, गोड, तिखट अशी चांगली छान चव येते. तर आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. दोन्ही बाजूनी आपल्याला हे तिखट, मीठ आणि लिंबाचा रस चांगला चोळून लावून घ्यायचा आहे आणि पाच मिनिटसाठी आपल्याला हे साईडला ठेवून देऊ. पाच मिनिट आता झालेले आहेत, चांगलं मॅरिनेशन झालेलं आहे. आणि आता बघा मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की हे सगळे रताळ्याचे काप आहेत ते आता इथं अरेंज करून घेऊ. चांगले असे घालून घ्यायचे सगळे काप आणि ताटाला जे काही तिखट लागलेलं आहे ते सुद्धा मी सगळं लावून घेतलं आहे. आणि इथं बघा हे रताळ्याचे काप आपण वाफेवर शिजवणार आहोत आणि हे आता चमच्याने सगळं हलवून घेतलं आणि दोन ते तीन मिनिटांसाठीच आपल्याला फक्त झाकण ठेवायचं आहे. एका बाजूने चांगली वाफ येऊन द्यायची आहे. आणि इथे मी वरईचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच भगरीचं पीठ घेतलेलं आहे. एक चमचा भगरचं पीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. थोडंसं लाल मिर्च पावडर घातली आणि मीठ घातलं आणि थोडंसं मिक्स करून ठेवलं. आता बघा दोन मिनिट झालेले आहेत. आपण हे रताळीचे काप हलवून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने परत वाफ येण्यासाठी परत दोन मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. परत बघा दोन मिनिट झालेले आहेत. रताळ्याच्या कापला चांगली वाफ आलेली आहे. आता आपण एक मिनिटभर असंच झाकण न ठेवताच थोडंसं हलवून घेऊया, म्हणजे ते चांगले कुरकुरीत पण होतात. आता इथं बघा बऱ्यापैकी हे रताळ्याचे काप चांगले शिजलेले आहेत. आपण जे पीठ मिक्स करून ठेवलेलं होतं ते आता घालून घेऊया. सुरुवातीला थोडंच घालून घ्यायचं आणि सगळे कापला हे लावून घ्यायचं आणि नंतर सगळं मिक्स झाल्यानंतर परत जे शिल्लक पीठ आहे तेही आता इथं घालून घेऊया. आता इथं मी वरईचं पीठ घेतलेलं आहे. इथं तुम्ही साबुदाणासुद्धा मिक्सरला फिरवून साबुदाण्याचं पीठ तयार करू शकता. ते पीठसुद्धा इथं वरईच्या पिठाऐवजी तुम्ही घालू शकता. इथे मी वरईचं पीठ आणि शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घातलेलं आहे, त्यामुळे अगदी वेगळी आणि छान चव येते.
इथं बघा, उरलेलं आपलं जे पीठ होतं तेही मी इथं घालून घेतलं आणि अर्धा मिनिटभर आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला झाकण ठेवायचं नाही, कारण इथं रताळ्याचे काप आपले पूर्ण शिजलेले आहेत. येथे आपण वरईचे पीठ आणि शेंगदाण्याचं कूट यांनी कोट केल्यामुळे हे रताळ्याचे काप आणखीनच छान लागतात. तर इथे आपले रताळ्याचे काप असे झणझणीत आणि चमचमीत असे तयार आहेत. नवरात्रीच्या या उपवासांमध्ये काहीतरी पौष्टिक खाण्यासाठी हे रताळ्याचे काप हे चांगला पर्याय आहे. त्यामुळे पौष्टिक खाल्लं जातं, घरातील सगळेजण खातात, एवढे छान बनतात आणि अगदी दहा मिनिटे तयार होतात. तर तुम्ही सुद्धा या उपवासांमध्ये हे रताळ्याचे काप नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच मस्त रेसिपीजमध्ये. धन्यवाद.